एवढ्यात भूषण गवई जे सरन्यायाधीश झाले त्यांच्याबद्दल खूप काही गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि बोलल्या जात आहेत. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की बाबासाहेब एक वेळेस म्हटलेले की कोणत्याही राज्याला स्पेशल स्टेटस देऊ नका. आणि गवई आणि यांची एक टीम होती, त्यांनी हे ठरवलं की आपल्याला जम्मू अँड काश्मीर या राज्याला या स्टेटसमधून काढायचं आहे. तर हा निर्णय मला असं वाटतो की बाबासाहेब यांच्या फेवरमध्ये, म्हणजे बाबासाहेबांना जे हवं होतं ते गवई यांनी करून दाखवलं. अशाच बऱ्याचशा केस आहेत जे आपण सांगू शकतो की नोटबंदी या JCBचं जे प्रकरण चालतं, जसं लोकांचं घर JCBनी तोडण्यात येतं, याच्यावर जे काही विचार त्यांचे दिसतात ते आपल्याला पॉझिटिव्ह दिसतात. तर असा विषय नाही आहे की प्रत्येक गोष्ट एखादा माणसाला प्रत्येक गोष्टात आपण निगेटिव्हमध्ये घ्यायचं, काही पॉझिटिव्ह गोष्टी पण असतात. आणि ते सरन्यायाधीश झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि असेच पुढे त्यांनी आपल्या लोकांचं नाव काढावं आणि आपल्या गोष्टींना पुढे न्यावं.